हॅलो एव्हरीवन, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. आज मी बनवणार आहे कॉर्नची भजी. हे एक Streetfood आहे जे मुंबई आणि लोणावळामध्ये खूप फेमस आहे. पावसाळ्यामध्ये हे खूप ठिकाणी मिळतं, पण आज आपण हे घरी बनवणार आहोत आणि ते पण अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरू करू. सगळ्यात आधी मी भज्यांबरोबर खाण्यासाठी चटणी बनवणार आहे. चटणी बनवण्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी पुदिन्याची पानं टाकलेली आहे, चार लसणाच्या कळ्या टाकलेल्या आहेत, एक चिरलेला टोमॅटो आणि एक वाटी कोथिंबीर टाकली आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हे सगळं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. एवढं सगळं बारीक केलं की आपली चटणी तयार झाली. आता ही मी एका वाटीमध्ये काढून घेत आहे. कॉर्नची भजी बनवण्यासाठी मी दोन कॉर्नचे कणसं घेतलेली आहेत. कॉर्नच्या कणसाचे दाणे काढणे सोपं असतं आणि ते खूप फास्ट होतं. एक लाईन काढली की बाकीचे ते पटापट निघतं, पण हे कणीस थोडंसं कवळं आहे, त्यामुळे त्याचं मी हाताने न काढता चाकूने अशा प्रकारे कट करून घेत आहे. मी दोन्हीही कणसाचे दाणे काढून घेतलेले आहेत आणि ते एका बाउलमध्ये टाकले आहेत. आता मी दोन कांदे घेतलेले आहेत आणि ते आपल्याला भज्यांसाठी जसा कांदा कापतो तसे कापून घ्यायचे आहेत. कापून घेतलेला कांदा मी बाउलमध्ये टाकला आहे आणि अजून त्याच्यामध्ये मी एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. आता भज्यांसाठीचं वाटण वाटायचं आहे आणि त्यासाठी मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि चार मिरच्या कट करून त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकत आहे एक चमचा हळद, अर्धा छोटा चम्मच आपल्याला हिंग टाकायचा आहे, अर्धा छोटा चम्मच ओवा टाकायचा आहे, अर्धा चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे आणि त्यानंतर आपण बारीक केलेलं मिरचीचं आणि लसणाचं वाटण टाकायचं आहे आणि चवीपुरतं मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये पीठ टाकून घेऊया. मी दोन चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे भजी खूप कुरकुरीत होतात आणि तीन चमचे आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे.
भज्यांचे सगळे इन्ग्रेडियंट आपले टाकून झालेले आहेत. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या बाउलमध्ये चमच्याने मिक्स करणं पॉसिबल नाही, म्हणून मी हे हातानेच मिक्स करणार आहे. तुम्ही चमचा यूज करू शकता, कारण याच्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे आणि त्या मिरचीमुळे हाताची आग होऊ शकते. याच्यामध्ये जराही पाणी टाकण्याची गरज नाही. यातल्या मॉइश्चरमुळेच आपलं भज्यांचं अगदी परफेक्ट पीठ तयार होतं. भज्यांसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण भजी तळून घेऊयात. तेल गरम झालं की आपल्याला भजी तेलामध्ये सोडायची आहेत आणि भजी आपल्याला मीडियम गॅसवरती तळून घ्यायची आहेत. भजी थोडीशी तळू द्यायची आणि मगच चमच्याने पलटी करायची. लवकर पलटण्याचा प्रयत्न केला तर भजी तुटू शकतात. भजी मस्त सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहेत. अशाच प्रकारे मी बाकीच्या मिश्रणाचीही भजी तळून घेतलेली आहे आणि आपली मस्त कुरकुरीत अशी गरम गरम भजी सर्व करण्यासाठी रेडी आहेत. तुम्हाला ही मी बनवलेली स्वीटकॉर्नची भजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा अनेक व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.